एंट्री झाली तेव्हा खरंच मला तसंच वाटलं कोणतरी नगरसेविका वगैरे एंट्री आली. नंतर बोलता अक्का साहेब, मी म्हणलं नाही बोलले एवढा बोललो पाटील.
एवढी पोरं असल्यावर
एअरपोर्ट वरती.
हा माझा अक्का साहेबांच्या फरमाईशीवर मी ऐकत होतो. झिन झिन जिन्यात बसले ते मेन्यात साडी चोली, अंगात लाल गुलाल, भांगात लवंगा, मोत्याचा जायफळ, सोन्याचं चांदीचं कुलूप, सोन्याच्या किल्ल्या किल्ल्याने उघडल्या खोल्यात खोल्या सात खोल्या खोल्याती परात परातीत भात भातावरून वरणावतू तुपासारखं रूप रूपासारखा जोडा चंद्रभागेला पडला वेडा, आत्यांचं बालनपण वंशांचं परिदर्पण तात्यांचं खोपटं उरलं सुरलं शिंकेला डांगल्या शिंकट उठलं मडकं फुटलं मडकं फुटलं परत जारी ओघळ गेला महादारी महादारी पंते होता 160 नानांचं नाव घेते सोडा माझी वाट.
बाबो, एक नंबर, एक नंबर.
एकदा मराठीन पण सांगा ना. गिरीश का गाणं सुनेगा सुनेगा.
<laughs> चलो गणेश दादा, बाय बाय.
Bye bye, यो शॉर्ट ब्लॉग मध्ये पाहिला ना का यो.
भेटूया उद्या. कोणता? <laughs>
रस्त्यावर ये ना.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर.
तवरा आतमध्ये राहिले. यो इकडं.
सो आज
बोंगा.
<laughs> Kalakar premier league चा पहिला दिवस आहे आणि आम्ही चाललो आहोत तिकडेच. मध्ये रस्त्याने गाडी थांबवायला लावली आहे. चला बिंदास. आणि आम्ही कधीच नाही, आता ठेवा ना फोन, गाडीच बोलता.
हा, जेवली का तू?
हा तू स्पीकर ऑन करून बोल ना.
नाही. भाजी खायची आहे ना.
स्पीकर ऑन कर ना तुझ्या.
हा तर
हा.
आम्ही चाललो आहोत पनवेलला.
कसं आहेस भाऊ?
कशाला?
भाऊ.
हा,
हा.
त्यांनी काहीतरी खायला घेतलंय बघ ना.
ते नाही का एखादा फ्लॉप शो असतो आणि फ्लॉप शो जे फ्लॉप आर्टिस्ट असतात त्याचे दोघं. हा सो चलो आम्ही हा निघालोय आणि माझा चालू गाडीमध्येच नाश्ता चालू आहे.
हो मग विषय आहे का?
विषय आपण
हो,
नाही कसं लवकर नाही निघलं मग काय
विषय ठेवतच नाही.
वजन आहे ना तसा.
काय नसेल.
मग मम्मी कुठं?
आखी जगाला माहित पडला.
तू इकडे सरक, तू कोपऱ्यान का बसल्यावरी?
काय काय माहित पडलं?
हा बाईकावर लवकर उठते त्या.
काय
कसं काय
जाताना दरवेळी त्याचं गाडी नष्ट असते बोलल्यावर किती गाई गाई गडबड होत असेल.
हो ना, एवढा लेट,
मग आता याची याची टुपा आता भेटली. विषय आहे का बोलतोय,
एवढा
विषय आहे का?
यावरा विषय खराब नाही करायचा का
फक्त मला बोलायचा तेवढाच माहिती आहे त्याला, म्हणून
एवढा एवढा लेट उठतो तू? मी 5ला उठतो रोज.
कशाला मग तू परत झोपायला
परफेक्ट.
मी पण 5ला उठतो दुपारी झोपल्यावर.
दुपारी झोपल्यावर ना, सकाळी 2ला, 2 वाजता, 2 वाजता झोपतो, 5 वाजता उठतो.
मग तू का सांगते 5? कधीच 5? सकाळी येऊन 5 वाजता? हा सकाळचे 5 बघायला नाही भेटत जास्त मला.
नाही, तुला आली बघायला भेटता ना ग.
बाई. पायानं नको एसी मारू, खाली वरती कर.
बरं नाही,
सो चलो आपण जाऊया डायरेक्ट आता मॅचला.
12 महिने रोगी, 12 महिने रोग लागलेला त्याला.
नाजूक आहे ना.
बोले तैसा चाले.
त्याची वंदावी पाऊले.
अरे पण नाजूक कंची पण नाजूक सांग, रोगीट माल बोलतात त्याला, कमजोर कमकुवत.
कसबा.
का संपला शब्द संपला.
तो येते त्या कसबाला.
चला सगळ्या.
आम्ही जवळ असून येत नाही, तो डोंबिवलीशी येते.
हे पण कसबाचं चांगलं लागतं, विकत नाही का?
फूड चांगला आहे.
हे करतात हो.
नाही भेटलं.
सो चलो आपण पोचलो आता आणि इकडे मॅचेस चालू आहेत. आपण जाऊया आता.
तुझा नवरा जिंकला का नाही?
चलो आम्ही पोचलो आता इकडे.
कुठे आहे तुझा नवरा?
आणि इकडे
अरे कोणचे नवऱ्या, कोणचे नवऱ्या, आवाज दे ना.
कशी आहेस?
अच्छा क्या बोलू?
बघ, आमची भाची भेटली.
कशात?
एकदम मस्त. आम्ही एक पहिली मॅच मस्त जिंकली, धमाल एकदम जोरदार.
तुझ्या बायचा नवरा येतच
पहिली मॅच भूताची.
त्या दिवशी गायगन मी फोन करीत होतो.
नाही गडबड नाही.
उडवली वाघानी आज जोडी बघ, हे जोडी.
हाय बाबो.
बघ वीर तारा राणी.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
मस्त मस्त भारी.
सोपतं ना? तुझा गावा.
बल.
ए मम्मी.
मॅक कुठे गेला मॅक?
ही पोकल माया माझी.
ए मम्मी बघ आमची जोडी.
मॅक कुठे गेला?
बाई ही पोकल माया.
हा.
माझी बोलता पोकल माया.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा? ही पोकल माया फक्त मला असं आता दिसून आलं.
बरोबर आहे, बरोबर आहे. हे आता मगरमच्छ के आसू, मगरमच्छ के.
ही आमची स्पॉन्सर आहे का?
कोण सर, कशी आहेस?
Happy birthday.
Mac कुठे गेला? ए मॅक कुठे गेला?
मग सांगताना सोनेश्वर
काय?
अबे सोन्याच्या बायकोला येऊन फिरायला भेटेल.
मग कुठल्या टीम मध्ये?
स्टेप आठ. चलो आम्ही आलो वरती आणि इकडे सगळे आपले खेळाडू आणि पोकल माया. मम्मी मम्मी मम्मी, फक्त उमेश भाऊच नाही, ही पण पोकल माया. आणि सगळ्यांना पोकल कुठे गेला यो? खरं काय बोला काही?
पोकल बांबू.
दलिद्र्या. चलो आपण जाऊया वर.
मात्र पाहू शकाल खूप उशीर चेंडू हवेत.
निघलेला आहे मला तर वाटतं तो लावायला पाठवायला लागेल. अक्षय साहेब तिथे आपल्या कुठल्या तरी पोरांना पाठवावं लागेल आपल्याला.
नवऱ्यांना नवरा एकटाच आला.
तर मला वाटतंय वसईकरीन बाय पण मायक्रोफोन वरती येतील आणि मला आता काही दिवसांपूर्वी कल्याण भिवंडी ठाणे नाकामध्ये तो
आम्हाला विकी भाऊ भेटलाय.
डोका दुखायला लागला हल्ली, आयुष्यपत पहिली मॅच जिंकल्या, अजून वैतागलो आता.
संपन्न झाली.
साहेब नुसत्या फक्त अभिनयात नाही, त्यांच्या हाताची चव.
अच्छा, त्याच मी करता हो.
ओ बॅटला ब्रश झाला असं वाटलं, इकडं अपील केला, उत्साह जास्त, आत्मविश्वास कमी होता आणि मात्र इथं निश्चितच आत्मविश्वास तेवढाच.
त्याच मी करता हो. तुला अचानक मी विचारला कसा आहे, त्याच्यानंतर तू मला विचार कसा, तसं नाही.
इथं परतावा लागेल या फलंदाजाला हेल्पच्या स्वरूपात.
डोका दुखला का तर मॅच जिंकले तर सांगायचा होता.
बॅक टू पॅव्हिलियन.
ठीक आहे ना, आम्हालाच हरवले.
मोटार मागतान बा फिरायला मोटार.
ए मोटारीचे नांदन माझ्या पाया झायल्या गार ग, पाया झायल्या गार ना वांगतान फिराला मोटार कार.
गावात अक्कासाहेबांचं आगमन झालं आणि
बाकी कसं चाललंय?
भारी, एक नंबर आई शपथ.
त्यांचं गीत आता गीत आणि अभिनयातून पाहू नका. वंश परंपरागत एखादी कला असतो, आता भक्तीला पाहिली, परंतु तरी अक्कासाहेबांच्या हाताची चव तुम्ही पाहाल तर सुगरणीच्या हाताची चव आहे.
पोटात घ्या, पोटात, पोटात.
आणि अगदी त्यांचे प्रॉमिस आहे की आम्हाला तशा प्रकारची मेजवानी असणार आहे गुंडीची, लाल मुंडीची.
अँकर कुठं? मम्मी अँकर, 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 अँकर भाऊ ते जेवायला येवाच्या प्लॅन मध्ये.
आणि पाहू शकाल या वेळेला फ्लाईट
मम्मी अँकर जेवायला येवाच्या प्लॅन मध्ये.
टेक ऑफ करतोय. अतिशय सुरेख असं संगीत सुरू आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या समोर असणाऱ्या मैदानावरती रंगला जातोय आमच्या कलाकारांचा कुंभमेळा. त्यातील एक कलाकारांमधील एक महान तपस्वी अक्का, की वाढत्या वयाप्रमाणे माणसाच्या चेहऱ्यावरती सुरकुत्या पडल्या तरी चालतील, पण मनावरती सुरकुत्या पडू नये. याच्यासाठी अभिनयासाठी स्वप्नीलजी यांना विनंती असेल. स्वप्नील दादा शिवमुद्रा डान्स अकॅडमीचे असिस्टंट कोरिओग्राफर आहे. अक्का साहेब welcome.
हो, समोरच ना.
वरती यायचं आहे इकडे प्रेझेंटेशन बॉक्स कडे आपला सर. इथे अक्का साहेबांचा हा आदरपूर्वक सन्मान आमच्या प्रेझेंटेशन बॉक्समध्ये आहे. Kalakar premier league 2026 मधील एक मुख्य अतिथी म्हणून या ठिकाणी उभ्या राहिल्या.
तू पण आहे का?
तुमच्या अंगावरती हा वस्त्रालंकार आमच्या स्वर्गीय लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या नावानं झालेल्या विमानतळाच्या माध्यमातून आमच्या कलाकारांच्या माध्यमानं मायेचा उबदार वस्त्र. जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद अक्का साहेबांच्या स्वागतासाठी असेल. सौंदर्याचा एक सुगंधित पुष्पगुच्छ आणि एक गोड आठवण मोमेंटो, एक गोड आठवण त्यांना सन्मान चिन्ह दिलं जातोय. Thank you अक्कासाहेब. खरं तर सातत्याने सर्वजण ब्लॉगर आहेत, तर या ब्लॉगरना तुम्ही पाहताय अक्कासाहेब यूट्यूबच्या माध्यमानं, इंस्टाग्रामच्या माध्यमानं. पण Cricket ही संकल्पना 2 वर्ष येतोय. डोंबिवलीपासून अलिबाग, रोहा, पेण पासून या सर्व विभागातील कलाकार हे लीग खेळतायत. कसं वाटतंय?
मस्त वाटतं, एक नंबर. जो कलाकार प्रीमियरचा जो बघून खेळ एवढा आनंद होतोय ना की गगनात मावे नाही. जसे खेळाडू खेळतात तसं असं वाटतं का मीच खेळते तिथे.
आणि त्याच्यानंतर या मंचावरती फक्त आता जेंट्सच खेळताना दिसत आहेत. असं तुझ्या मनात वाटतोय का की पुढच्या प्रीमियर लीगमध्ये एक लेडी कलाकार यांच्या स्क्वॉडमध्ये असणं गरजेचं आहे? तिनं काय करू अथवा नको करू दे.
नाही नाही, पाहिजे.
खेळलंच पाहिजे.
आणि पुढच्या प्रीमियर लीग मध्ये आपल्याला प्रत्येक टीम मध्ये एक खर तर आपली तारका खेळताना, मग वसईकरीण बाय असेल, अक्कासाहेब, सिया, सारा, अश्विनी, अभिलाषा, कित्येक खरं तर आहेत. प्रत्येक 8 टीम मध्ये एक एक लेडी निश्चितच एक स्टार खेळाडू किंवा स्टार प्लेअर म्हणून मैदानात खेळताना दिसणार आहे. Thank you, धन्यवाद. मी आकाश साहेबांना विनंती करेन आपण अतिथी कक्षात सिया चला मंचावरती यायचं आहे.
आणि काय तुम्ही वरती अक्का साहेबांना बघता, तसं खाली अॅनाकोंडाला पण बघा.
सियाचाही आदरपूर्वक सन्मान या ठिकाणी होईल. Kalakar premier league सलामीची जोडी प्रवीण घासे आणि त्यांच्यासोबत मला वाटतोय वेतमॅन
डायनासोर
इथे सियाचा आदरपूर्वक सन्मान आहे. सिया सुद्धा आपल्यासोबत निश्चितच संवाद साधेल.
आमच्या भाऊजाला सोड.
सियाच्या अंगावरती मायेचा ब्लॉगर असतील आज या ठिकाणी येताना दिसतील. काही क्रीडा क्षेत्रातले आहेत, काही वेगवेगळ्या क्षेत्रात आहेत.
भाऊ कसा आहेस?
त्या सर्व कलाकारांचं सर्व खेळाडूंचं या ठिकाणी निश्चितच आगमन होईल. ओ अतिशय सुरेख त्याच पद्धतीने मारण्याचा प्रयत्न, बीट करण्याचा प्रयत्न होता.
तेच बोलते ते खरं तरी वाटलंच मला <laughs> दवाखान्यात जाशील, येशील परत गाडी समोर येशील.
चेंडू जाईल सीमारेषेच्या बाहेर. आपण पाहूया KPL season 2 चा हा अनुभव या ठिकाणी. स्वप्नीलला विनंती असेल आपण या मंचावरती आपला या आदरपूर्वक सन्मान एक षटकाच्या अगदी विश्रांतीनंतर, एक षटकाच्या समाप्तीनंतर या ठिकाणी केलं जाईल. फिल्डिंग मध्ये थोडासा कमकुवत कमजोर असणारा क्षेत्ररक्षक तिथेच ठेवला जातोय.
हॅलो, कितीला जाशील ताई तू?
गलीच्या नंतर फर्स्ट स्लिप, ज्याला आपल्याकडे उप विकेट असेल यायला. तर या ठिकाणी टॉस होईल. जाऊया 3 षटक 18 चेंडू आणि किती योगेश केणी 18 चेंडू आणि 23 धावांची आवश्यकता आहे. एकीकडे डीपी प्रोडक्शन पवित्र शुभास्ते या मॅचचा टॉस होईल.
ए हॅलो, हल्ला सगळा.
बजरंग बली की जय करत. Who will call toss call? Yes, Bajrang boys captain call. Head and tail. Yes, या ठिकाणी आपण पाहू शकाल. Okay, Bajrang boys captain call.
Head की टॉल, हेड की टेल, हेड की टेल.
बायांना काय पाहिजे? ओके, उडाल्यानंतर सांगते. या
उडवा.
हेड कॉलिंग टेल.
हेड.
तर डीपी प्रोडक्शन काय निर्णय असणार आहे? बॉलिंग घेणं. बॉलिंग आणि त्याच्यानंतर फलंदाजी करायची आहे.
हे इतकं गावठी आहेत ना, काय नाही, हेड पण ना माहित ना टेल पण ना माहिती.
तू जर कॉल जिंकला असतास तर तुझा निर्णय काय असतो?
ग्रँड एंट्री
मग माझ्या पोराची
नगरसेविका भावी भिवंडी शहराच्या भावी नगरसेविका अशी ग्रामपंचायत ना बा.
नाही, आमच्याकडे ग्रामपंचायत आहे. मग सरपंच, मग सरपंच का?
आम्ही पुढची डायरेक्ट पोस्ट दिली ना. नगरसेविका एंट्री झाली तेव्हा खरंच मला तसंच वाटला कोणतरी नगरसेविका वगैरे एंट्री आली. नंतर बोलता अक्का साहेब, मी म्हणलं नाही बोलले एवढा बोललो पाटील.
एवढी पोरं असल्यावर
तो इकडे आता आशूच्या टीमची मॅच आहे. आशू, आशू.
Kalakar premier league 2026 पर्व दुसऱ्यामध्ये सर्वांचं स्वागत पुन्हा एकदा करतोय.
ए!
आता होणारी जी लढत आहे, आता होणारा जो सामना आहे तो म्हणजे डीपी प्रोडक्शन विरुद्ध बजरंग बॉईज.
अरे हरता नाही येडा आमच्यासारखा. बेस्ट ऑफ. अरे बोलू दे पहिले.
माझा आवाज जर त्यांना आतापर्यंत पोहोचत असेल तर विनंती आहे की त्यांनी राखीव खेळाडू आमच्या समालोचन कक्षापर्यंत पोहोचवा, कक्षामध्ये पाठवा प्लीज.
रडला इथे, रडू नको. आपण यांना ओळखता का मम्मी? <laughs> केव्हा आले? हा, तुझा सेटअप.
यांची बॅट कोणाकडे असेल तर ती परत करायची आहे.
आपण आता जीटी कसा आहेस? मॅक कसा आहेस?
नीता पाटील यांना सन्मान केला जातोय प्रियंका शेळके यांच्या
मॅक लावायला ठोकले गाडीच्या
2 मिनिटं फक्त मी याला भेटतो जरा 2
माध्यमातून. अगदी संपूर्ण फॅमिली आपण पाहू शकाल सोशल माध्यमांवरती अगदी अविरत आपल्याला पाहायला मिळतात ते चेहरे.
2 मिनिटं, मी पण आलो.
विक्रमदादा असेल, त्याच्यानंतर अक्का साहेब असतील, आमच्या भक्ती वहिनी असतील, पंकज ठाकूर, त्यानंतर नीता पाटील, संपूर्ण परिवार सर्वांचा आवडता आहे. अगदी इंस्टाग्राम युट्यूब वरती वळतोय आपण मैदानाकडं, रंगतोय खेळ. पर्व दुसरे Kalakar premier league 2026 करतोय. आपण देखील रंगमंचावरती यायचंय. Vikrant patil ब्लॉगच्या दुनियेमध्ये एक सुप्रसिद्ध चेहरा ज्यांना आपण नेहमी पाहतो. त्यानंतर अक्का साहेब, आम्हा सर्वांच्या मातोश्री, आईसारखं प्रेम माया सर्वांना देणाऱ्या आमच्या मम्मीजान अक्का साहेब, विनंती करतोय आपण देखील रंगमंचावरती यायचं आहे. आपला देखील मान सन्मान केला जाईल. शब्द सुमनाने आम्ही पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय. अगदी त्यांची उपस्थिती असल्यानंतर एक जवळची माणसं असल्यासारखा एक भास होतो. अशा आईसारखं सर्व कलाकारांना प्रेम देणारे आमच्या अक्का साहेब, सर्व पाहुण्यांचे या ठिकाणी मी स्वागत करतोय, आभार व्यक्त करतोय. आपण या ठिकाणी आपला वेळातला वेळ काढून उपस्थित राहिलात. नक्कीच हा झेलणार आहे की मॅच आणि हे मॅच संपल्यावरती समजेल. षटकातला पुढील चेंडू चांगला हिट केलाय चेंडू, चेंडू मागे तू मी तू मी एक टीम वीर तारा राणी 32 धावसंख्या, शेवटचा चेंडू
No ball, no ball, no ball.
आणि निर्धाव
अरे नो बॉल टाकला ना काय लय भारी.
नो चेंडू,
नो बॉल टाकला ना लय भारी.
नो पद्धतीचा चेंडू. खेळाडू आपला रिव्ह्यू घेतलेला या ठिकाणी, रिव्ह्यू हो रिव्ह्यू.
कधीपासून
नो चेंडू.
कधीपासून प्रत्येक बॉलला ओरडले, प्रत्येक बॉलला.
9 वाजता म्हणून काहीतरी नारळ बिरळ फोडले.
100%.
वा वा वा, विजयाची सलामी देत हा जातोय विजयी षटकार. एअरपोर्ट वरती
इथे आयोजकांकडून पाण्याची सोय झालेली आहे. केडी भाऊ, धन्यवाद.
दिली जाईल या कार्यक्रमाची गोड आठवण.
आहे, तारीफ केली. हा हा, thank you.
आपले आभारी आहोत. आपले आशीर्वाद असणं हे फार महत्वाचं आहे सर्व सोहळ्यांसाठी.
जावयाने इथं 1000 रुपये काढलेलं, माझं वाचवलंच तुम्ही.
चला, द्वितीय षटक,
परत भेटलं असतं आपल्याला, आपलं कोलॅबरेशन.
यांचे मुलं अश्विनी टीम हारले, मग काय?
ग्राउंड मीच केलो.
अरे ए मम्मी, यो बॉल हुकले. ए शिवा,
तेव्हाच माझा 1000 रुपये वाचले.
यो बॉल हुकले.
अरे हुकलो कुठं, आउट झालो.
चलो, इकडे आता मॅच चालू झालेली आहे.
सगळं स्पीड कमी आहे, नंतर डीप रोड खेळताना त्रास होईल, अंधाराचा काळोख असा.
आणि यांचा विनिंग टीमचा फोटो सेशन अजून चालू आहे.
वेळ वाचवणं, जपणं, सेव्ह करणं फार
आणि इथे मामीने बनवलेले तिळगुळ मामा इथे संपवला.
शेवटचं षटक.
मामी, मामाने नाही खाल्लं, ते सगळ्यांना वाटीत घेतले. आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हा, मजा करायला.
नाही नाही.
अगदी सर.
गोड बोलण्यासाठी थोडे एफर्ट घ्यायला लागतात. तर चला, आता आम्ही निघतो.
इथंच ब्लॉग बंद.
18 चेंडू 21
उद्या येऊ आम्ही दुसऱ्या दुसऱ्या दिवशी साठी.
दुसरं
आणि अश्विनीला
हो हो हो, धाव पुन्हा चेंडू जितू नावणेकर पुन्हा होतो.
अश्विनीला
Welcome back. गोलंदाजीतून योगदान देऊ
अश्विनीला पुढच्या मॅच साठी ऑल the best. आज
17 चेंडू 21 धावांची गरज.
एक तर तू बोल ना, तर मला बोलू दे.
देखील एक चांगला मैदानामध्ये खेळतोय.
नाही, त्याला त्याला.
ब्लॉक करणार आहे.
सो आज मॅच बघायला मजा आली, फक्त एक सीन बघून थोडासा खराब वाटला.
हा हवेत चेंडू, चेंडू काही सोडणार नाही.
जास्त वेळ
हा.
शुभम.
आणि सर्वात जास्त इमोशनल मॅच पण
सारख्या हातामध्ये कॅच केलं चेंडूला.
बेस्ट ऑफ लक उद्यासाठी.
सनीला, सनी बेटा घर जा. अला बेटा इथं गाणं लगा किरीस का.
भेटूया. गिरीश का गाना सुनेगा?
हा?
4 वाजल्यापासून निघले मम्मी.
आपली मॅच.
जो Cricket मध्ये ज्याला बोलतात ती ही.
एवढं चालू झालं बघ मम्मी. मम्मी.
गिरीश का सुनेगा गाना? गिरीश का, गिरीश म्हात्रे का?
हाँ, सुनेगा सुनेगा.
बोल आता.
रिक्षावाले मारली कट बोल होऊन जातं. चला, आपण निघूया आता.
अगदी बॉल ज्या वेळेस कनेक्ट झाला ना त्यावेळेस.
दाखव, रडून दाखव.
एकदा, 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 एकदा.
रड, रड.
धन्यवाद डीजे. आपण या ठिकाणी एक कला पाहणार आहोत. सन्माननीय भंडारी सर या ठिकाणी उपस्थित आहेत.
केडी.
त्यांच्या माध्यमातून एक कला सादर केली या ठिकाणी Kalakar premier league च्या माध्यमातून.
इधर आओ. गिरीश का गाना सुनेगा.
Over to Bhandari sir.
नमस्कार. महाराष्ट्रभर मी बोलतो वाल्यांचे शो करतो. सगळ्या कलाकारांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. भांडण करू नका ना, भांडण करू नका. मी बोललो माझं मग तुम्हाला तोंडी.
स्वाहा म्हणजे यांचा आत्मा बाहेर आणि माझा आत्मा आत.
Thank you. असं म्हणतात, कलाकार कभी मरता नहीं, जिंदा दफनाया जाता है. किसी भी कलाकार की कब्र खोल के देखो, तालियों की गड़गड़ाहट में जिंदा पाए जाते हैं.
भारी, भारी.
Thank you.
हे कसलं गाणं? भूकंप झाल्यासारखं वाटतंय.
धन्यवाद.
चला, आता आम्ही मॅचेस वगैरे संपल्या आजच्या दिवसासाठी.
स्वप्नील दादा, धन्यवाद.
वेल फिनिशर आहे तो.
आता उद्या परत येऊ.
अगदी सांगायचं झालं तर इकडे
काय बोलता? चलो, बाय बाय.
कोपरोली गाव, त्या कोपरोली गावातून आले.
नाही, पहिली मॅच होती ना आमची, पहिली मॅच आम्ही हारतो नेहमी.
पण तो नाशिकवरून सकाळी आला खेळ याच्याबद्दल तू काय म्हणशील?
मुंबई इंडियन्स बघितलं ना? पहिली मॅच हरलो आम्ही, लास्टची ट्रॉफी घेऊन जातो म्हणून पहिली मॅच हरलो. आता उद्या दोन आहेत.
तर Cricket म्हणजे ही माझी
हे तुमची दुसरी हरले.
पहिली हरले, पहिली पहिलीच हरले.
तुम्ही पण पहिले हरले.
बाहेर सुद्धा
तुम्हाला सेमीफायनलची भेटेल.
दिल्ली असो या कोणतेही शहर असो, तर तिकडे मी गेलोच असतो.
चला, आता इकडे सगळे
कलाकार लीगचा सामना होता. मी सुद्धा एक कलाकार आहे, पण नाशिक मधून बिलॉंग करतो. मला एक अभिमान वाटतो की घरच्यांनी मला कुठलाही न दाखवता इथे पाठवलं आणि त्या पाठिंब्यावर मी आज उभं राहिलोय हे मला गर्वाने सांगता येईल.
Start मी दीदीला घेऊन आलो.
आणि माझे घरचे ही मॅच बघत असल तर त्यांनी पुन्हा त्या मॅचेसचे हायलाइट्स पाहून माझ्या इनिंगचे दोन्ही इनिंग्स त्यांनी बघावे अशी त्यांना नम्र विनंती करतो. धन्यवाद बोलतो दादा.
एक नक्कीच गोष्ट आवर्जून सांगू शकतो, ही मॅच जरी आज पारगावच्या मैदानावरती खेळली गेली असली तर ही उद्या DY Patil stadium वरती देखील होईल. पण त्यासाठी या त्रिवेणी संगमाला, या त्रिमूर्तींना गरज असेल तुमच्या सर्वांच्या सहकार्याची, या तुमच्या दातृत्व भावनेची, एक दानशूर व्यक्तींची. कारण अगदी मी पाहतो या तिन्हीच व्यक्तींनी म्हणजे अगदी
हे परत.
चालली.
कल्पेश दमडे असेल, अक्षय पाटील असेल, अगदी तिघांनीही सर्व शिवधनुष्य पेळलं आणि या सर्व कलाकारांचा गोता.
तर चला आपण आता निघत होतो आणि आपल्याला इथे रमेश दादा भंडारी भेटलेत. एक खूप जुना कलाकार आहे आणि त्यांची कला पण खूप छान आहे. आम्ही आताच बघितलं, तुम्हाला ब्लॉगमध्ये एक छोटासा क्लिप मी तुम्हाला दाखवला. आणि एक आता उखाणा.
हा माझा अक्का साहेबांच्या फरमाईशीवर मी ऐकत होतो. झिन झिन जिन्यात बसले ते मेन्यात साडी चोली, अंगात लाल गुलाल, भांगात लवंगा, मोत्याचा जायफळ, सोन्याचं चांदीचं कुलूप, सोन्याच्या किल्ल्या किल्ल्याने उघडल्या खोल्यात खोल्या सात खोल्या खोल्याती परात परातीत भात भातावरून वरणावतू तुपासारखा रूप रूपासारखा जोडा चंद्रभागेला पडला वेडा, आत्यांचं बालनपण वंशांचं परिदर्पण तात्यांचं खोपटं उरलं सुरलं शिंकेला डांगल्या शिंकट उठलं मडकं फुटलं मडकं फुटलं परत जारी ओघळ गेला महादारी महादारी पंते होता 160 नानांचं नाव घेते सोडा माझी वाट.
बाबो, एक नंबर, एक नंबर.
एकदा मराठीन पण सांगा ना.
गिरीश का गाणं सुनेगा
ना मग मी बोललो तर मग माझा तोंड दिसतं.
माझा डायलॉग जाम फेमस आहे अक्का साहेब. मी बोललो तो माझा मग तोंड दिसतंय. डायलॉग माझा फेमस आहे, यांना माहित नाही कोणाला.
आता कसं तुम्ही आता आधी सोशल मीडियावर नव्हते,
आता तुम्ही नाही माझा हेलपटा तिकडे लांब परत द्या हेलपटून तिकडे.
आता तुम्ही कसं
तुम्ही गणपतीला या नक्कीच, अजून तुम्ही पुढे
तुम्ही आता सोशल मीडियावर हळूहळू आला का मग कसं पोरांपोर चालतं.
पोर खेळताय ना, गाव बॉम्ब करताय.
शेल्ट.
चला.
गप राहता जरा 2 मिनिटं तंबाख दे.
हाय. हे गाणं भारी भारी बोलले का, भारी बोलले का?
आता पहिल्यापासून बोलेल.
हा, परत पासून, परत पासून. आता नांदेडची कला तुम्हाला दिसेल, नांदेडची, नांदेडची कला रायगड मध्ये.
एक ब्लॉग लाख लाख रुपये कमवतात, तू यांच्या मागे नको लागू.
तुला पावशेर भेटेल.
बोल बोल लवकर बोल ना.
असं काही नाही, तुला गणेश दादा फसवतो.
ऐका ना, सूर्यकांताबाई आहे ना, कोण?
एक
नांदेडची सूर्यकांताबाई होती, आमदारी होती, त्या गावची आहे.
माझी बहीण ती.
अरे बापरे, तुमची बहीण ना?
बोल बोल चल लवकर.
माहिती नाही, आता बोलूनच दाखवा.
थांबा, चार्जिंग
आता कसा करायचा रिचार्ज?
एक गाणं होऊन जाऊ द्या आता. बोला.
कशाचं करा तुम्ही आता.
तू बोलतो सही, बोल लवकर.
बोलत नाही.
बहीण कुणाचे, भाऊ कुणाचे, कुणी कुणाचे नवरे, अंती जातले एकला प्राण्या माझे माझे म्हणून नाही रे, नवे कुणाचे कुणी नाही, कुणाचा कोणी भाऊ कुणाचे कुणी, अंती जातले एकला प्राण्या माझे माझे म्हणून.
वा वा वा.
एक नंबर.
थांबा, अजून बाकी आहे. कुठे टाळ्या वाजवता?
कुंकयात ताट गोंडा पात तुझी वाट ग, कुंकयात ताट गोंडा पात तुझी वाट, लवकर या गोंडरा सखे ग तांद्याला जायच, लवकर या गोंडरा सखे ग चांद्याला जायच.
वा वा.
चला जाऊया. चलो गणेश दादा, बाय बाय.
Bye bye.
भेटूया उद्या.
यो शॉर्ट ब्लॉग मध्ये पाहिला ना का?
कोणता?
यो.
चलो बाय बाय. बाय सम्राट दादा.
चलो बाय.
भेटू उद्या.
हा तो त्रास दिला भावा.
तुम्ही एवढा थांबवलाय त्याला 10 रुपये दिल्याशिवाय जाणार नाही तो.
चला गाईस, फायनली आपण घरी पोचलेलो आहोत. आणि ते पप्पा कुठं? इकडे मागे दरवाजाचं काम तुम्ही बघू शकता. तिथे दिसतंय व्हाईट व्हाईट, ते शायनिंग नाही आहे. पुट्टी आहे ती पुट्टी, इथून असं वाटतं शाईन करतं. चला आता उद्या पण मॅच आहेत, उद्या पण आपल्याला जायचं आहे. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. खूप धमाल हे इथे फुकट तिथे प्रकट.
पण दोन वेळा जिंकलो मी. ज्या पण टीम मध्ये असते ती जिंकते. गेल्या वर्षी पण वायस प्रोडक्शन मध्ये होती तेव्हा पण त्यांची टीम जिंकली पहिल्या दिवशी. दुसऱ्या दिवशी मी गेली नाही, ते हारली. हा मोबाईल द्या.
उद्या आमच्या टीमचा टी शर्ट घाल.
नको.
घाल. Step art, step art.
तुम्ही आज हारल्या.
आज आम्ही पहिल्या डाव भूतांना देतो आम्ही.
नाही नाही, तुम्ही हारली तुमच्या.
पहिली मॅच आम्ही नेहमी हारतो, नंतरच्या आम्ही जिंकतो. मी नव्हतो, हा मी नव्हतो म्हणून.
त्याला बोलायची पण माहिती नाही.
सो चला आपण उद्या पण जायचंय.
मज्जा आली, खूप मज्जा आली.
मज्जा आली, धमाल आली.
उद्या बघा, उद्या अजून मज्जा आली.
तुला नाही ना, तू पका टाइमपास करते, फोटो कार व्हिडिओ कार. तू ना ती विश्वदाताई photo car video car photo car video car.
मी नाही काढी तर माझे फोटोच नाही. फोटो दिसून पण तेच फक्त.